नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे खामगावातील एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे सैतानाचे राज्य. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. कुमार एक नवखा bhaykatha लेखक होता, पण त्याच्या कथा लोकांना आवडत होत्या. त्याच्या काही कथा ह्या वास्तववादी आणि खऱ्या घटनेवरून प्रेरित असायच्या. तो अशा लोकांना जाऊन भेटत होता ज्यांच्यासोबत ह्या घटना घडल्या आहेत. तसेच जिकडे त्या घटना घडल्या आहेत त्या जागांना तो भेट सुद्धा देऊन यायचा. हळूहळू कुमारला प्रसिद्धी मिळत होती. त्याच्या कथा प्रसिद्ध होत होत्या. तो ज्या घटनाग्रस्त जागांना भेट द्यायचा त्या जागेचे आणि त्या घटनेशी निगडीत असलेल्या लोकांचे फोटो घेऊन येत असे. त्याला त्याच्या रेकॉर्डसाठी आणि कथेत लागणाऱ्या जागेच्या आणि पात्रांच्या वर्णनासाठी त्याचा उपयोग होत होता. असेच एका घराबद्दल त्याच्या वाचकानं त्याला सांगितलं होतं. तिकडे एक अघोरी विधी झाला होता असं त्याला समजलं होतं. त्या विधीपश्चात त्या घरातील लोकांबरोबर काहीतरी खूप भयंकर घडलं होतं असं लोकांचं म्हणणं होतं. कुमारनं स्वतः तिकडे जाऊन चौकशी करायचं ठरवलं. तो सोमवारचा दिवस उजाडला आणि कुमार त्या गावी जाण्यास निघाला. सलग तीन तास ड्राईव्ह करून तो खामगावात पोचला. त्या गावी पोचता पोचता दुपार झाली होती. तो जेव्हा तिथे पोचला तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की ते फक्त नावालाच गाव होतं, पण तिकडे जाणारे पक्के रस्ते आणि तिकडे असणारी पक्के घरे पाहून ते गाव होतं असं वाटतच नव्हतं. दुपारच्या वेळेस त्याने गावात प्रवेश केला. त्याने सर्वप्रथम त्या गावचे जे सरपंच होते त्यांची भेट घेतली. सरपंच यांचं घर पक्क आणि दुमजली होतं. बाहेर बरीच मोकळी जागा होती. त्यामध्ये अनेक प्रकारची झाडे लावली होती. घराच्या डाव्या बाजूला एक मोठं कडुलिंबाचं झाड होतं. घराच्या दारात जाऊन कुमारने आवाज दिला, सरपंच आहेत का घरात?
हो आलो, आतून एक आवाज आला आणि एक साठीचे गृहस्थ समोर आले. त्यांना पाहून कुमार चाट पडला, कारण त्यांनी सफेद शर्ट आणि काळी विजार घातली होती. डोळ्यांवर पण महागातला चष्मा आणि केस कलप करून काळे केले होते. हे सर्व कुमारच्या कल्पनेच्या पलीकडे होते, कारण त्याला असं वाटलं होतं की सरपंच म्हणजे पांढरे धोतर, गांधी टोपी आणि पांढरा सदरा घातलेला कोणीतरी माणूस असेल. पण हे गृहस्थ तर वेगळेच होते. नमस्कार सर, मी कुमार. मी पेशाने एक bhaykatha लेखक आहे. मी वास्तववादी कथा लिहितो. म्हणजे ज्या काही भारलेल्या जागा असतात, प्राचीन मंदिरे असतात, प्राचीन किल्ले असतात, ह्यांना भेटी देऊन त्यामागची कथा समजावून घेऊन त्यात थोडे बदल करून मी कथा लिहितो. माझी काही पुस्तके नुकतीच प्रकाशित झाली आहेत. तुमच्या गावचं नाव माझ्या एका वाचकानं सुचवलं आहे. ह्या गावात काहीतरी विपरीत घडलं होतं असं त्यानं सांगितलं. माझ्या माहितीप्रमाणे इथे एक घर आहे आणि त्यामध्ये काही अघोरी विधी झाला होता असं काहीसं कानावर आलं आहे. तो बोलून थांबला. तसे सरपंच काही वेळ त्याच्याकडे पाहून मग म्हणाले, हम्म, म्हणजे तुम्ही ह्यावर कथा लिहिणार आहात तर? सरपंच यांनी विचारलं. <laughs> हो, म्हणजे विचार तरी तोच आहे, कुमार हसत म्हणाला. सरपंचांनी एकदा त्याच्याकडे निरखून पाहिलं आणि म्हणाले, ठीक आहे, या बसा, बसून बोलू, सरपंच म्हणाले आणि त्यांनी त्या कडुलिंबाच्या झाडाखाली असलेल्या खुर्चीवर कुमार यांना बसायला सांगितलं आणि ते स्वतः सुद्धा बसले. माझं नाव श्रीरंग पोटे. त्याचं काय आहे ना, मी मुंबईला नोकरीला होतो. आत्ता पाच वर्षांपूर्वी मी गावात आलो. तसे माझा जन्म, शिक्षण सर्व इकडेच झालं आणि वडील सरपंच होते म्हणून मग आता मी पण. बोला, काय माहिती हवी आहे? सरपंच हसत म्हणाले. मला ते गुप्ते परिवाराबद्दल माहिती हवी आहे. ते काहीतरी अघोरी साधना वगैरे करत होते आणि त्यातच संपूर्ण परिवाराचा मृत्यू झाला असं काहीतरी ऐकलं आहे मी. कुमारनं विषयाला हात घातला. हो, गुप्ते चांगली माणसं होती, पण असं अचानक त्यांच्या डोक्यात काय खूळ गेलं काय माहीत. तुम्ही चहा घेणार का? सरपंचांनी विचारलं. खरे तर कुमारला माहितीशिवाय काहीच नको होतं, पण नाईलाज म्हणून त्यानं होकारात मान डोलावली. चहा पाणी झालं तसं कुमारने पुन्हा गुप्ते ह्यांच्याबद्दल सरपंचांना आठवण करून दिली. तसे सरपंच बोलू लागले आणि कुमारने त्याच्याकडील रेकॉर्डर चालू केला.
खूप चांगली माणसं होती बिचारी, पण अचानक वाम मार्गाला लागली आणि होत्याचं नव्हतं झालं बघा. परिवारात फक्त तीन जण होते, सविता गुप्ते, तिचा मुलगा राजेश आणि सून राजश्री गुप्ते. राजेश आणि राजश्रीला मूल होत नव्हतं. देव देव झाले, डॉक्टर झाले, बाबा फकीर झाले, पण कसलाच उपयोग होत नव्हता. मग त्यांनी काळ्या शक्तीची मदत घेण्याचं ठरवलं आणि एक दिवस होत्याचं नव्हतं झालं. जे त्यांच्या बाबतीत घडलं त्यानं असं वाटतं की ती काळी शक्ती त्यांच्यावरच उलटली. त्या काळ्या शक्तीच्या मदतीने त्यांनी एका पिशाच्याला जागृत केलं. बस, त्यानंतर राजेशला त्या पिशाच्यानं पछाडलं असा सर्वांचा अंदाज आहे. तो रोज एकच वाक्य बोलायचा, मी शैतान आहे आणि मी कुणाला सोडणार नाही, सर्वांना मारून टाकणार, कोणीही वाचणार नाही. तो कायम एकांतात राहायचा, वेड्यासारखा वागायचा. त्याची अवस्था एवढी बेकार झाली होती की पाहणारा सुद्धा त्याला घाबरून जाईल. स्वतःच्या हाताने त्याने स्वतःला ओरबाडून घेतलं होतं. त्याने आपली डाव्या हाताची करंगळी सुद्धा आपल्याच दातानं तोडून टाकली होती. डॉक्टर झाले, अंगारे धुपारे झाले, भगत झाले, पण कोणाचा काहीच परिणाम त्याच्यावर होत नव्हता. नंतर काही दिवसांनी त्यांच्या घरातून रोज रात्री रडण्याचे, ओरडण्याचे आवाज येऊ लागले. एक वेगळाच दुर्गंध त्यांच्या घरातून येत असायचा. त्यांचं घर गावानं वाळीत टाकलं होतं. माफ करा, पण मला एक प्रश्न पडलाय. त्यांना काळी विद्या येते किंवा त्यांनी काळ्या विद्येचा आधार घेतला आहे हे तुम्हाला म्हणजे गावाला कसं समजलं? कुमारनं सरपंचांना मध्येच थांबवत विचारलं. त्याचं काय आहे ना लेखक साहेब, गावामध्ये कोणाच्या घरात काय चाललं आहे हे लगेच समजून येतं. आणि अर्ध्या रात्री कोणाच्या घरातून होम हवन, मंत्रांचे बारीक आवाज, मांत्रिकासारख्या दिसणाऱ्या माणसांची ये जा होणं, गावाबाहेर नैवेद्य सापडणं, ह्या गोष्टी लोकांच्या नजरेतून नाही सुटत हो. आणि काही गावकऱ्यांनी तर त्यांच्या घरात बाहुलीचे प्रयोग सुद्धा पाहिले आहेत, सरपंच दबक्या आवाजात म्हणाले. बाहुलीचे प्रयोग म्हणजे? न समजून कुमारनं विचारलं. अहो म्हणजे ते नाही का काळ्या बाहुलीचा वापर करतात तंत्रामध्ये, तसे प्रयोग. आणि राजेशचं नंतरचं वागणं सर्व सांगून गेलं की त्या घरात कसले तरी अघोरी प्रकार चालत होते, सरपंच उसासा टाकून म्हणाले. बर, मग पुढे काय झालं? कुमारनं उत्सुकतेनं विचारलं. पुढे पुढे असं झालं की त्या घरातून राजेशच्या गुरगुरण्याचा, ओरडण्याचा, रडण्याचा आवाज यायला लागला होता.
त्याला बहुतेक घरात बांधून ठेवलं होतं असं वाटतं. एके सकाळी घरात कोणाचीच हालचाल जाणवली नाही. दुपार झाली तरी घरातून कोणीही बाहेर आलं नाही. संध्याकाळ झाली तरी काही आवाज आला नाही. शेवटी न राहून त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी घराचा कानोसा घेतला, पण आतून कसलाच आवाज आला नाही. घर आतून बंद होतं. रात्र झाल्याने कोणीही दार उघडण्याचा प्रयत्न केला नाही. मग सकाळी मी पोलिसांना घेऊन आलो आणि दार वाजवलं, पण आतमधून कसलाच प्रतिसाद आला नाही. शेवटी पोलिसांनी ते दार तोडलं. समोरचं दृश्य पाहून तर आम्ही डोळेच झाकले. दारामध्ये राजश्रीचं प्रेत रक्ताच्या थारोळ्यात पालथं पडलं होतं. तिच्या डोक्यात, मानेवर, पाठीवर असे मिळून सोळा वेळा भोसकलं गेलं होतं. तिला पाहून आम्ही पुढे गेलो तर स्वयंपाकघरात सविता ह्यांचं प्रेत पडलं होतं आणि त्यांना देखील डोके, चेहरा, मान, छाती आणि पोट असं मिळून सोळा वेळा भोसकलं गेलं होतं. त्याच्या बाजूला जे बाथरूम होतं तिकडे आम्हाला राजेशचं प्रेत सापडलं. त्यानं स्वतःची जीभ कापली होती, डोळे फोडून घेतले होते आणि पुन्हा तसेच सोळा वार स्वतःवर करून घेतले होते. त्याच्या शेजारी रक्तानं भरलेला चाकू पडला होता. पोलिसांनी तपास केला. लोकांनी दिलेल्या जबानीवरून राजेश आणि राजश्रीला मूल होत नसल्याने तो वेडा झाला होता आणि त्या वेडाच्या भरात त्यानं आई आणि पत्नीचा खून करून स्वतःला सुद्धा संपवलं असं स्टेटमेंट देऊन केस बंद केली. असं म्हणतात की त्या घरात अजून सुद्धा त्या पिशाच्याचा वावर आहे. रात्री सुद्धा तिकडे कोणाच्या तरी रडण्याचे, गुरगुरण्याचे आवाज येत असतात. तिकडे दिवसा सुद्धा कोणीही फिरकत नाही. करायला गेले होते एक आणि झालं भलतंच. आता त्या घराला कुलूप आहे आणि त्या कुटुंबाच्या पश्चात दुसरे कोणीही तिकडे राहायला गेलं नाही. सरपंच गंभीर होऊन म्हणाले, हम्म, इंटरेस्टिंग. ह्यावर एक छान कथा लिहिता येईल मला. मनात विचार करत कुमार सरपंचांकडे वळला आणि म्हणाला, सरपंच, जर तुमची काही हरकत नसेल तर मी ते घर आतून पाहू शकतो का? काय, तुम्हाला ते घर आतून पाहायचंय? अहो, कशाला जीवाशी खेळता? ते घर खूप भयानक आहे. तिकडे जाणं म्हणजे जीवाला धोका आहे. ते संपूर्ण घर झपाटलेलं आहे, सरपंच म्हणाले.
हे बघा सरपंच, मला ह्या गोष्टींची सवय आहे आणि मला काही झालं तर जबाबदारी पूर्ण माझीच असणार आहे, कुमार म्हणाला. सरपंच ऐकत नव्हते, पण कुमारने त्यांचं मन वळवलंच. ठीक आहे, तुम्ही ऐकणारच नसाल तर पहा तुम्ही ते घरातून, पण ते तुम्ही तुमच्या जबाबदारीवर पाहणार आहात हे लक्षात घ्या, सरपंच काहीसा विचार करत म्हणाले. ठीक आहे, मी तसाही तिकडे जास्त वेळ थांबणार नाही, फक्त काही फोटो काढेन आणि निघेन, कुमार उत्साहाने म्हणाला. तसे काहीच वेळात सरपंच आणि कुमार त्या घराकडे जायला निघाले. घराजवळ जाईपर्यंत कुमारच्या मनात कथेबद्दल अनेक विचार येऊन गेले. सुरुवात कशी करायची, त्यात अजून काही जोडता आलं तर कसं जोडायचं, रात्रीचं वातावरण कसं ठेवायचं, येणारा मांत्रिक कसा दाखवायचा, पूजा कशी मांडायची, एक ना अनेक गोष्टींचा त्याच्या डोक्यात विचार सुरू होता. हे बघा, आलं घर, सरपंचांच्या वाक्यानं कुमारची तंद्री भंग पावली. ते त्या घरापासून काही अंतर दूर थांबले होते. बाहेरून अगदी सामान्य घरासारखं दिसणारं ते गुलाबी रंगामध्ये रंगवलेलं घर पाहून ह्या घरात असं काही भयंकर झालं असेल असा विचार देखील कोणाच्या डोक्यात आला नसेल. हे घ्या चावी, कुमार समोर घराची चावी पुढे करत सरपंच म्हणाले. तुम्ही नाही येणार का आतमध्ये? कुमारने संकोचून विचारले. काय, मी? नाही नाही, ह्या घराच्या आसपास सुद्धा ह्या गावातलं कोणीही फिरकत सुद्धा नाही. तुम्ही अजून सुद्धा विचार करा आणि जाणारच असाल तर जाऊन लवकर बाहेर या. हे घर अजिबात चांगलं नाही. आणि हो, घरातून कोणतीही वस्तू सोबत आणू नका. असे म्हणतात की भारलेल्या घरातून काही घेऊन यायचं नसतं, नाहीतर त्या घरात जे काही घडलं आहे ते तुमच्या मागे येतं, सरपंच सल्ला देत म्हणाले. कुमारने फक्त मान हलवली. कुमारने दरवाजाचं कुलूप उघडलं आणि कडी काढून दरवाजा उघडला. दरवाजा आवाज करत बाजूला झाला. त्या दरवाजाचा कर्र कर्र असा आवाज ऐकून कुमारला हसू आलं, कारण अशा आवाजाचे वर्णन त्याच्या प्रत्येक कथेत असायचं. त्याचा भूत प्रेत ह्यावर विश्वास नव्हता असं नाही, पण तो निडर होता. घरातून गरम हवेचा एक झोत बाहेर पडला. त्या हवेसोबत एक कुचका सडका वास देखील आला. त्यानं घरात पाय ठेवला तसे धुळीची एक लाट हवेत मिसळली. त्यानं रुमाल काढून तो नाकावर धरला आणि पुढे निघाला. सर्व सामान होतं तसं पडलं होतं. घरात एक कुबट सडका वास भरला होता.
धूळ आणि मातीचा एक जाड थर सर्व ठिकाणी पसरला होता. घर जास्त मोठं नव्हतं. एक हॉल, किचन आणि बेडरूम. त्यानं हॉलमध्ये पाहिलं तर सर्व सामान जसेच्या तसे धूळ खात पडलं होतं. टेबल, खुर्च्या, टीव्ही, रेडिओ, टेबलावर काही पुस्तकं आणि वर्तमानपत्र पडली होती. घरच्या भिंतीवर बंद पडलेलं घड्याळ दिसत होतं. कुमारने आपला कॅमेरा काढला आणि तो फोटो घेऊ लागला. फोटो घेत असताना अचानक त्याला त्याच्या डाव्या बाजूला कोणाची तरी चाहूल लागली. तसे तो झटकन त्या दिशेनं वळला, पण तिकडे आता कोणीच नव्हतं. त्यानं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. तो हळूहळू किचनच्या दिशेनं निघाला. घरात जरा अंधार दाटून आल्यासारखा वाटत होता. किचनमध्ये देखील किंचित अंधार पसरला होता. त्यानं आपली लहान विजेरी लावली आणि खिडकी शोधून त्यानं ती उघडली. संध्याकाळच्या कोवळ्या उन्हानं त्या खिडकीतून आत घरात प्रवेश केला. किचनमध्ये असलेलं सामान, भांडी, फ्रीज सर्व होतं तसं होतं. त्यातील एकही वस्तू हलवली किंवा गायब झाली नव्हती. का कोण जाणे, पण हॉलमधून आत आल्यापासून कुमारला सतत असं वाटत होतं की कोणीतरी त्याच्यावर लक्ष ठेवून आहे, कोणीतरी त्याला पाहत आहे. हा विचार करत असतानाच अचानक त्याच्या मागून त्याला कोणीतरी पळत गेल्याचं जाणवलं. तो पुन्हा झटकन मागे वळला, पण मागे कोणीच नव्हतं. कदाचित आपल्याला भास होत आहेत असा विचार करून त्याने स्वयंपाकघराचे काही फोटो काढले. आता त्याने आपला मोर्चा बेडरूमच्या दिशेनं वळवला. बेडरूमची अवस्था पण अर्थातच चांगली नव्हती. धूळ आणि मातीचं साम्राज्य तिथेही पसरलं होतं. बेडरूममध्ये एक धुळीनं माखलेला बेड, त्याच्या शेजारी एक लाकडी कपाट, टेबल आणि खुर्ची होती. तसेच एक अर्धवट उघडी असलेली खिडकी सुद्धा होती आणि एक मोडकळीस आलेला दरवाजा देखील होता. त्याला लाथ जरी मारली तरी तो तुटेल अशा स्थितीत तो होता. खिडकीतून मागे असणारा मोकळा माळ दिसत होता. कुमारने कपाट उघडलं आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. त्या कपाटामध्ये साड्या, शर्ट, पॅन्ट असे सारे कपडे भरून ठेवले होते. काही पैसे देखील तिथे पडले होते. त्यातील एकही वस्तू कोणीही घेतली नव्हती. खरे तर त्या मोडकळीस आलेल्या दरवाजातून कोणीही सहज आत येऊ शकलं असतं आणि सर्व सामान चोरी करून सहज घेऊन गेलं असतं, पण तसं काहीच झालं नव्हतं. एवढी त्या घराची दहशत त्या गावात होती.
कुमारने त्या कपाटाचं ड्रॉवर तपासलं. त्यामध्ये त्याला काही फाईल सापडल्या आणि त्यासोबत त्याला एक चमचमता काचेचा गोळा दिसला. मध्यम आकाराचा तो काळा गोळा त्यानं नीट निरखून पाहिला. त्यानं तो हातात घेतला. तो गोळा वजनाला हलका होता आणि हाताला थोडा थंड लागत होता. त्यामध्ये काही विशेष असं दिसत नव्हतं. जर ह्या गोळ्यात काही विशेष नाही तर मग हा इकडे एवढ्या आत कपाटात का ठेवला असेल, असा विचार करून त्याने तो गोळा आपल्या बॅगमध्ये ठेवला. जसे त्याने तो बॅगमध्ये ठेवला तसे त्याला त्याची बॅग आता खूपच जड वाटू लागली. कुमारला आश्चर्यच वाटलं, कारण जेव्हा त्याने तो गोळा हातात घेतला होता तेव्हा तो हलकाच जाणवत होता, पण जसे तो बॅगमध्ये ठेवला तसे बॅगचे वजन खूपच वाढलं होतं. हे कसं शक्य आहे? नक्कीच हा गोळा साधारण नाही. ह्यातून नक्कीच काहीतरी धागेदोरे मिळतील. बघू नंतर, कुमार स्वतःशीच पुटपुटला. इतक्यात त्याच्या कानावर कोणाच्या तरी हसण्याचा आवाज आला. एक लहान मूल जसे हसते तसा तो आवाज होता, पण जरा जाडा भरडा आवाज तो होता. त्यानं आजूबाजूला पाहिलं पण तिकडे कोणीच नव्हतं. कुमार आता थोडा बिथरला. इतके सारे भास तर आपल्याला पहिल्यांदाच होत आहेत. हे भासच आहेत का खरंच या घरात कोणाचं अस्तित्व आहे? नाही, हे कसं शक्य आहे? मी पण त्या गावातल्या माणसांसारखा वेड्यासारखा काहीतरी बोलतोय, कुमार स्वतःशीच पुटपुटला. त्यानं खोलीचे काही फोटो घेतले आणि तो आता बाथरूमच्या दिशेनं वळला, जिकडे राजेशने स्वतःला संपवलं होतं. बाथरूमचे तापमान बाकी खोल्यांपेक्षा जरा जास्त गरम जाणवत होतं. त्याने एक दोन फोटो काढले आणि तो वळाला. पूर्ण घर फिरून कुमार बाहेर पडला. हळूहळू अंधार पडू लागला होता. त्यानं आजूबाजूला पाहिलं तर सरपंच त्या घरापासून दहा हात लांब उभे होते आणि आता त्यांच्यासोबत अजून काही माणसे उभी होती. त्यांना असं दूर उभे राहिलेले पाहून त्याला हसू आलं. तो बाहेर आला आणि त्याने दार लावून कडी घालून कुलूप लावलं आणि तो सरपंचांच्या दिशेनं निघाला. त्यानं सरपंचांना चावी दिली. कुमार, त्या घरातून काही घेतलं नाही ना तुम्ही? सरपंचांनी विचारलं. तसे कुमारने मानेने नकार दिला.
धन्यवाद सरपंच, तुमच्यामुळे मला कथेला पात्रे आणि एक सुंदर कथा मिळाली, कुमार हात जोडून म्हणाला. अरे हरकत नाही, कथेत माझं पण एक पात्र टाका आणि पुस्तक प्रकाशित झालं की मला नक्की द्या वाचायला, सरपंच म्हणाले. हळूहळू सर्व गाव तिथे जमा झाला आणि त्या दोघांना पाहत होता. आजपर्यंत राजेशच्या मृत्यूनंतर त्या घरात कोणीही गेलं नव्हतं आणि पोलिसांनी बंद केलेलं घर कोणीही उघडलं नव्हतं. सरपंचांनी कुमारला राहण्याची विनंती केली, पण कुमारने कामाचा बहाणा देऊन ती स्वीकारली नाही. चहा पाणी घेऊन कुमार आपल्या गाडीने शहराकडे निघाला. पण का कोण जाणे, त्याला सतत असं वाटत होतं की गाडीच्या मागच्या सीटवर जी बॅग आहे तिच्या शेजारी कोणीतरी बसलं आहे. ह्याआधी त्याने अनेक घटनाग्रस्त स्थळांना अनेक भेटी दिल्या होत्या, पण तेव्हा त्याला असे विचित्र काहीच जाणवले नव्हते. साधारण रात्री आठच्या सुमारास कुमार घरी आला, फ्रेश झाला आणि जेवण करून तो कथा लिहायला बसला. त्याने आधी सरपंच यांनी दिलेली माहिती नीट ऐकली आणि मग त्याने काढलेले फोटो पाहिले. फोटो पाहत असताना त्याचं लक्ष त्या गोळ्यावर गेलं, जो आता फिकट लाल म्हणजेच गुलाबी रंगाचा झाला होता. त्याचा बदलता रंग पाहून कुमारला शंका आली आणि त्याने त्याचा फोटो काढून स्कॅन केला आणि नेटवर त्याविषयी काही माहिती मिळते का हे शोधू लागला. काहीच वेळात त्याच्या स्क्रीनवर काही माहिती आली आणि तो ती माहिती वाचू लागला. त्या गोळ्याविषयी माहिती काहीशी अशी होती. हा गोळा साधारण नसून त्यामध्ये पाहून तुम्ही अंदाज बांधू शकता की कोणत्या आत्म्याचे अस्तित्व तुमच्या सोबत आहे का. काळा गोळा जर सफेद झाला तर तो चांगला आत्मा आहे आणि गोळा लाल झाला तर तो वाईट आत्मा आहे आणि जर गडद लाल झाला तर तो एक भयंकर शैतानाचा आत्मा आहे असे समजावे. त्याने पुन्हा त्या गोळ्याकडे पाहिले, पण त्याला काही बदल जाणवला नाही. हे सर्व गुप्ते यांना कोणी दिलं असेल? कारण सरपंचांना सुद्धा काही जास्त माहीत नाही. माहीत असतं तर त्यांनी सांगितलं असतं. ही काळी विद्या गुप्ते यांना कोणी शिकवली असेल? आणि ते जरी हयात असते तरी त्यांनी तरी का सांगितलं असतं? असं स्वतःहून कोण सांगेल की मी काळी विद्या करतो? मला कथेत हा भाग काल्पनिक करावा लागेल.
राजेशच्या बायकोला आणि आईला सोळा वेळा भोसकलं गेलं आणि राजेशने स्वतःची जीभ कापून डोळे फोडून घेतले. म्हणजे नक्कीच हे त्या काळ्या शक्तीनं त्याला करायला भाग पाडलं असेल आणि काही काळासाठी राजेश भानावर आला असेल. तेव्हा त्याला त्याची चूक समजली असेल आणि मग त्याने स्वतःला मारून टाकलं असेल. कुमार हे सर्व कथेत कसं उतरवायचं ह्याच्या विचारात अडकला होता. तसे त्याला मागे काहीतरी हालचाल जाणवली. त्याने मागे पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. चला कुमार शेठ, लागा कामाला, कुमार स्वतःशीच बोलला आणि त्यानं लिखाण सुरू केलं. तेव्हा रात्रीचे अकरा वाजले होते. कुमार कथा लिहिण्यात हरवून गेला. त्याची बोटे लॅपटॉपवर सफाईदारपणे फिरू लागली. डोक्यात तयार होणारी वाक्यरचना तो झटपट उतरवत होता. अचानक तो लिहित असताना त्याच्या कानात एक हलकाच आवाज घुमला.
मला तुझ्यात प्रवेश हवा आहे.
काही क्षण काय झालं हे कुमारला समजलंच नाही. तो थांबला, पण पुन्हा त्यानं लिहायला सुरुवात केली. पण पुन्हा त्याच्या कानात तोच आवाज घुमला. पण ह्या वेळेस तो आवाज जरा जास्त जोरात आला. आता मात्र कुमार घाबरला. त्यानं भीत भीत आजूबाजूला पाहिलं, पण पुन्हा कोणीच नव्हतं. हे सगळं काय चालू आहे? इतके भास कसे होऊ शकतात? कुमार विचार करत खोलीभर नजर फिरवत होता. तसे अचानक त्याच्या टेबलावरचा दिवा बंद चालू बंद चालू होऊ लागला. अचानक त्याचा लॅपटॉप बंद पडला आणि खोलीत पुन्हा तोच आवाज घुमू लागला.
मला तुझ्यात प्रवेश हवा आहे.
त्या काचेच्या गोळ्यामधून लाल रंगाच्या चिळकांड्या बाहेर पडू लागल्या. त्याचे शिंतोडे कुमारच्या अंगावर देखील उडत होते. ते दृश्य पाहून कुमारची बोबडीच वळली. तो घाबरून जागेवरून उठला आणि मागे दरवाजाच्या दिशेने पळत जाऊ लागला. त्या गोळ्यामधून एक मानव सदृश्य काळा आकार बाहेर आला, जो हवेत तरंगत होता. दोन लाल ठिपके एवढेच दिसून येत होते. ती आकृती कुमारच्या दिशेनं पुढे येऊ लागली. कुमारचे हातपाय गोठून गेले होते. त्याला हालचाल करता येत नव्हती. तो प्रचंड घाबरून गेला होता.
मला तुझ्यात प्रवेश हवाय.
असे बोलून त्या आकृतीने कुमारवर झडप घातली आणि ओरडण्यासाठी उघडलेल्या त्याच्या तोंडातून त्या आकृतीने कुमारच्या शरीरात प्रवेश केला. तसे त्याच्या शरीराला एक जोराचा झटका बसला आणि तो जमिनीवर कोसळला. काही वेळात सर्व शांत झालं होतं. त्या खोलीमधील दिवे जाऊन पुन्हा आले. इकडे जमिनीवर पडलेल्या कुमारने आपले डोळे उघडले. त्याचे डोळे पूर्ण काळे झाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विक्षिप्त हास्य पसरलं होतं.
माझं राज्य पुन्हा येणार. मला आता एक नवे घर आणि उत्तम शरीर मिळालं.
आपल्या घोगऱ्या आवाजात बोलून तो हसू लागला. bhaykatha लिहिणारा कुमार आज स्वतःच एक पिशाच झाला होता आणि त्याच्या टेबलावर ठेवलेला तो काळा गोळा लाल भडक रंगाचा झाला होता. मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.